आज आपण बाणेर येथे आलेलो आहोत बाणेश्वर महादेवाला भेट द्यायला. पांडवकालीन हे लेणं आहे. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्यावेळेस त्यांनी याची स्थापना केली अशी आख्यायिका आहे. मंदिराच्या समोरच हे पहा, ह्या खोदलेल्या आपल्याला पायऱ्या दिसून येतात आणि हे आतमध्ये खोदलेलं हे पांडवकालीन लेणं बाराशे वर्षापूर्वीचं लेणं आहे हे. समोरच ही गणेशाची छान मूर्ती, ही नंदीची प्रतिमा पाषाणामध्ये खोदलेली. हे पहा गणेशाची मूर्ती. आणि हे इथे बाराही महिने पाणी असतं, पाण्याचा स्रोत असतो इथं. आणि इथं काही विरळ्या आहेत, या बरेचशी विरळ्या आहेत त्या. आणि हे मा बाणेश्वर महाराजाची महादेवाची पिंड.